आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उन्नती व विश्वशांती व गुरुदेव दत्त जयंती सोहळ्यानिमित्त नरकोळ तालुका बागलाण येथील आशापुरी मातेच्या मंदिरात वीणापूजन ध्वजारोहणाने अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ झाला. सद्गुरू सहजानंद महाराज हरिभक्त पारायण ब्रह्ममूर्ती जीवाबाबा भरदरपाडा भिका पवार गुलाब पवार यांच्या हस्ते वीणापूजन करून सप्ताहास सुरुवात झाली. हा सोहळा शनिवारी चौदा पर्यंत चालणार असून यासाठी गुजरात राज्यातील आहवा, डांग, सापुतारा, सुरगणासह कसमादे पट्ट्यातील भाविक मुक्कामी उपस्थित आहेत. सद्गुरू दयानंद महाराज सरडा सेवा आश्रम ट्रस्ट व नरकोळ ग्रामस्थांनी उपस्थितांच्या भोजनास मुक्कामाची सोय केल्याने भाविकांनी कौतुक केले. ब्रह्मलीन केरोबा महाराज समाधी सोमठानदेश तालुका येवला यांच्या प्रेरणेने व ब्रह्म ब्रह्मलीन केरोबा महाराज समाधी सोमठानदेश तालुका येवला यांच्या प्रेरणेने व ब्रह्मलीन सद्गुरू माऊली दयानंद महाराज सरडा यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम सुरू असून नरकोळ ग्रामस्थांतर्फे पहिला तर सद्गुरू दयानंदजी महाराज सेवाश्रमतर्फे चव्वेचाळीसावा कार्यक्रम होत आहे. या निमित्ताने रोज सकाळी व रात्री कीर्तन ते चार ते पाच या वेळात अखंड वीणा प्रवचन, श्री गुरुचरित्र पारायण, त्रिकाल आरती, हरिपाठ, नगर प्रदक्षिणा, संगीत, भजन आदी भरगच्च कार्यक्रम होत आहेत. यात मुलजी महाराज, गुलाब महाराज, लताबाई बागुल अबोणा, मुक्ताबाई देवरे मुल्हेरे, हरिभक्त पारायण डॉक्टर मनोहर चौधरी व डॉक्टर गोविंद महाराज जिरवाडे, हरिभक्त पारायण शिवाबाबा, हरिभक्त पारायण जगनबाबा मोहाळ, पारायण सुभाष महाराज पिंपळगाव, सद्गुरू सदानंद महाराज सरडा यांचे प्रवचन, तर हरिभक्त पारायण गुरुभक्त पिठे महाराज व हरिभक्त पारायण बागुल गुरुजी माळीवाड, हरिभक्त पारायण पद्मानंद महाराज जिरवाडे, हरिभक्त पारायण उलशा महाराज चिंचपाडा, हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज सातभावळ, हरिभक्त पारायण जयराम संसार गुहाई, हरिभक्त पारायण ब्रह्ममूर्ती शिवबाबा, हरिभक्त पारायण बाबूलाल बाबा बारीपाडा, हरिभक्त पारायण सुनीताबाई शिंदे लासलगाव, हरिभक्त पारायण महाराज, हरिभक्त पारायण नामदेव महाराज शिंदे सासोड, हरिभक्त पारायण ब्रह्मानंद महाराज सुरगणा, हरिभक्त पारायण देवलाबाबा औधा यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या उत्साहानिमित्ताने बंदरपाडा नरकोळ येथे नगर प्रदक्षिणा करण्यात येते. घरोघरी महिलांकडून औक्षण होते. यासाठी हरिभक्त पारायण शिवाबाबा, हरिभक्त पारायण नारायण महाराज गणोरे, उलशा महाराज, शंकर महाराज चिंचपाडा, दौलत महाराज, प्रकाश महाराज पुंडलिक केळझर, काशीनाथ महाराज नरकोळ, कमिताबाई भदरपाड, सासूबाई वाडेकर कुकडणे, राजू महाराज, गिरीजा बोहे, हिराबाई दुभळकर, देवाशी भोये, मुलाजी महाराज, गोंडकाळ विहीर, भरत पवार आदींनी सहभाग घेऊन नगर प्रदक्षिणा यशस्वी करत सप्ताहानिमित्ताने रोज प्रवचन, कीर्तन, हरिपाठासाठी परिसरातील भाविक सक्रिय सहभाग घेत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी अभिमान आहे रे.